गुढीपाडव्याला उभारतात गुढी.
आता कोणी खाल्ले ते सांगत नाही, पण एवढे आंबे खाऊन झाले आत्ताच.
हा हा, बाकीचे नसतात.
त्यांना वास आला तर तिकडून तिकडे येतील आपल्याकडे.
माझ्या येतील.
बघा, ही अक्षता सगळ्यांना शिकवते कसा खायचा बांगडा तो. आणि मागे बघ कोंबडी आहे, आणि तू काय खाते माहितीये का? चला काहीतरी स्पेशल मेनू आहे, नंतर कळेलच. हाडोळेवानी सकाळी सकाळी फणसाच्या बिया भाजतात. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आमची ही चौथी सकाळ कोकणातली. आणि सकाळी सकाळी आमच्या सासऱ्यांनी बघा कसं नारळ पाणी आणून दिलं सकाळी सकाळी, शहाळा. आणि बघा इकडे अजून जागुष्टे मेत्रे साहेब आंघोळ करायचे बाकी आहेत. Good morning.
Good morning.
इथून शाळाचं पाणी बिणी काढते अक्षता. हां थोडंसंच आहे, दे ना.
एक गोट त्यांना एक गोट.
सकाळी मस्तपैकी आपलं नारळ पाणी. बस.
हो, एक गोट.
अशी शांत निवांत ही अशी कोकणातली सकाळ. आज आमचा चौथा दिवस आहे इकडचा, आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहे मुंबईला जायला. म्हणजे आजची सकाळ उद्या सकाळ आमच्याकडे आहे असा अनुभव घ्यायला. आणि शांत निवांत, फक्त पक्ष्यांचा आवाज येतो, गाड्यांचा काय टी नाही पी नाही काय नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
आणि मेन म्हणजे मोबाईलला पण तेवढे खास नेटवर्क नाही आहेत, खूप कमी आहेत. त्यामुळे बरं वाटतं जरा, जगापासून निवांत, वेगळं एकदम शांत. आणि आम्ही सगळे रात्री आलो मालवण वगैरे करून, तुम्ही बघितलंच आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आम्हाला ऑलमोस्ट दीड दोन वाजलेले झोपायला. आणि सगळ्यांनी ठरवलेले की खूप आरामात उठायचं, पण सकाळचे साडेसहा वाजले आणि ते ऑटोमॅटिक जाग येते, सगळेच उठले लवकर.
सगळे लवकर.
हां हे बघा हाडोळेवानी सकाळी सकाळी फणसाच्या बिया भाजतात मस्तपैकी खायला सगळ्यांना. आणि इकडे महिला मंडळांची गडबड चालू, नाश्ता बनवायची. आणि आज जरा स्पेशल बेत आहे आज पण कोकणातला.
येऊ
इकडे आपला सकाळी सगळ्यांचा नाश्ता बनवणं चालू आहे मेत्रेवहिनींचं.
जाऊ तुम्ही जा आंघोळीला, पाणी काढलं ना मी हिला जरा हे करते.
आज काय नाश्त्यामध्ये स्पेशल काय आहे? उपीट आहे का? वा, काल पोहे खाल्ले, आज उपीट आहे. आणि इकडे मला वाटतं पुढच्या जेवणाची पण तयारी चालू आहे. चला काहीतरी स्पेशल मेनू आहे, नंतर कळेलच. हे बघा इकडे केवढं पीठ मळलं जातं आहे. हे कशाचं वड्याचं पीठ आहे ना? हा वड्याचं पीठ आहे.
तणाव काय?
बरोबर.
या सकाळचा नाश्ता करायला सगळे नाश्त्याला बसले.
<laughs> नाश्ता उपीट.
आरोळे साहेब पण. उपीट उपीट.
<laughs>
अरे इथं ठेवलेलं आहे.
ते आहे ना. अरे मम्मीला बोलव.
आर्याचा अजून ब्रशच चालू आहे, उठलीच नाही, जाता जागी झाली आहे.
मळायला विचारा त्यांना.
हे बघा वड्याचं पीठ मळलंय मळलंय म्हणजे रेडी केलंय. आणि कांदा का टाकलाय का याच्यात?
ते पीठ यायला टाकतात, कोळसा पण टाकलेला तेलात.
हां
असं
हां, पीठ येण्यासाठी हा कांदा टाकलाय, कोळसा पण टाकला होता, तो काढलाय. आणि बघा इकडे बालाजी परिवार आपला सगळा
दे गं.
गावाला कोकणात येऊन ना
कामाला लावलं सगळ्यांना.
चिकन वड्याचे वडे बनवत आहे. म्हणजे नाव चिकन वड्याचं आहे, पण सगळ्यांबरोबर खाऊ शकता. व्हेजवाले पण हेच वडे खाणार आहेत.
मला दिलेत वडे खायला, खाता.
वा, मेत्रेवाले चांगले थापतात की वडे, गोल गोल एकदम.
हम्म.
हा
<laughs> सगळं पाण्यात तीन तीन चालते टाका म्हणजे पटापट होते.
आणि गायकर वहिनीकडे काय दिलंय? तळायचं काम.
हा.
हा, आणि हडोळे वहिनींकडे हा चूल खूप आवडते.
त्यांना चूल खूप आवडते. त्यांना चूल खूप आवडते.
हा का गायकर वहिनींना?
हा, गायकर वहिनींना.
हा आलाच पाहिजे.
हा पावडा पाहिजे ना.
त्याच्यामुळे त्यांनी चूल सोडतच नाहीये.
नाही आलाय, नाही आलाय, तुमच्या हातातच गेलाय.
हा बघा बघा.
त्यांना मुंबईला चूल पाहिजे. हा, टोप दिलाय.
टोप दिला बघा, बघा ह्याच्यात टाका.
हा बघा, हे घ्या.
आणि हडोळे वहिनी आपले एक एक वडे उचलतायत आणि कडेत टाकतायत.
पप्पा आता प- हे बघा वहिनी, त्या ह्याच्यात टाका.
चांगलं चांगलं टीमवर्क चालू आहे. चला, म्हणजे तुम्हाला आता
तो टोप हो हो काय
काका, चिकन वडे नाही, कोंबडी वडे.
सुका आहे, सुका आहे.
कोंबडी वडे.
हा कोंबडी वडे, हा कोंबडी वडे, चिकन वडे नाही, कोंबडी वडे.
आणलंय.
अरे प्रतीकने सांगितलं कोंबडी वडे. आणि आता एक केळीचं पान ठेवलं आतमध्ये मस्तपैकी,
नाही नाही, त्या पाण्याला पाण्याला नाही मारला.
नाही मारलं, पाण्याला नाही मारलं.
हो, हे घ्या ते.
मिक्सरचं भांड आहे तिथे.
काय?
त्याला वडे टेस्टिंग मध्ये.
मिठाचं नाही, आतमध्ये ठेवलंय समजा.
आणि मस्तपैकी केळीचं पान ठेवलंय. आणि याच्यावर आता सगळे वडे ठेवणार, बनणार ते.
हा, वडे वडे टाका आहे का? झालेत का तळायचे? हो, झाले. ते इकडे टाका.
आहा हा, हे बघा कसे गरमागरम वडे बाहेर येत आहे. Tasty tasty.
हे घ्या. मस्त बायका बायका फुगल्यात तसे वडे पण फुगले.
<laughs> हे मी कापणार नाही काही झालं तरी.
अरे देवा, ह्या ह्यानी झालं काय?
चला,
हो, म्हणून बघ हाय
हा,
काय आहे ते?
कशाने? तव्यानी.
तव्याने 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 हात झाले काळे.
तेल लावा आणि हे करा.
हा, मग अशी तसंच केलं ना.
घासायला होतं ना गं वहिनी.
चला, तर तुम्हाला कळलंच आहे की आपल्याकडे आज कोंबडी वड्यांचा बेत आहे. त्यासाठी बनले जातात हे वडे, कोंबडी वड्यांचे वडे. आणि व्हेजवाल्यांसाठी काय, काळे वाटाण्याची उसळ स्पेशल आणि वडे.
आणि पक्का ठेवायला लागेल.
आणि हे मस्तपैकी काजू पण भाजलेले आहेत.
हो बघा आता मी माझ्या
आराध्या वडे टेस्ट करते.
तव्यात
हे कसे लागलेत वडे तुला? मस्त लागतात ना? ब्रश केलास का?
हो,
बाजूला ब्रश कसा उभा केलाय बघा तिचा,
घट्ट व्हायला पाहिजे.
कडक होतात जरा.
इलेक्ट्रिक ब्रश आहे ना.
ते हे करा.
हम्म.
कडक झाले.
हा,
आणि मागे बघ कोंबडी आहे.
त्यांच्या हातात काय
आणि तू काय खाते माहितीये का? तू काय खाते?
हा.
कोंबडी वडे. ती कोंबडी आणि हे कोंबडी वडे.
हे बघ, इथे समोर अंडरवेअर वगैरे ते घेऊन
आणि कोण खाते? चिमणी. कोंबडी वड्याचे वडे पण बनतायत आणि आपले कोंबडी म्हणजे चिकन पण बनणार आहे ते चुलीवरती. आज स्पेशल चुलीवरचं चिकन मिळणार आपल्याला खायला. आणि मित्रबहिणी एकदम सुगरण आहेत, सगळं जेवण अप्रतिम बनवतं जेवण.
केलं नाही त्याने, करतात त्या.
हो, आता बघा ह्या वडे पण शिकतायत आणि यांना आता खायला घालणार आहेत ठाण्याला गेल्यावर आम्ही, आहे की नाही हो?
जे बघते ते
त्यात काय त्यांना येतं ऑर्डर.
सगळं येतं त्यांना.
हा,
आणि हे काय विशेष नाही, त्याच्यापेक्षा भारी भारी करतात ते. हे काय वड्याचं विशेष काहीच नाही, साधं सोपं.
वडा खाल्ला मग टेस्ट भारी.
यांच्याकडच्या नॉनव्हेज मधले सगळे आयटम टेस्ट केलेत, चिकन मटन
आपण तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ असलं ना, आणि फक्त हे आयटम भिजशी घालायचे आणि टाकायची, वडी
नाही तर हे
काय
तयार.
कोळंबीचा भात येईल.
हा कोळंबीचा राईस पण.
तयार नाही करत बसत. कोळंबीचा भात येईल म्हटलं, आमची पोरगी
हा, लगेच वडे.
भिजू टाकायचं मेथी वर मुगाची ऐवजी.
कशा कोंबड्या सुटल्या आहेत बाहेर.
करता येतो. हा,
हवा.
चालतो. म्हणजे वड्याला
आणि इतर आपले सगळे पिल्लावळं घेऊन फिरते आहे. पण ह्यातली कुठली कोंबडी नाही आपल्याकडे आज कोंबडी वड्यांना. आपण बाहेरनं आणली आहे कोंबडी, हे आपल्या सगळ्या घरच्या आहेत. हे बघा,
ते चहातनं भारी लागतात ना.
नाही नाही, रात्रीच्या आम्ही ठेवायचं आणि मग सकाळी चहातनं खायचं.
भारी झाले.
मग ते मला नाही
हा,
कोकणात आलाय तर कोकणात पद्धतीनेच खाल्लं पाहिजे.
आवडत.
हे बघ, वड्या खातात चहा बरोबर.
हो, कसे लागताय
हा हे बघा,
छान.
एक नंबर झाले.
त्यांना? आपल्याला तर खायची सवय आहे, ह्यांना विचारते.
हे आपले सातारचे आहेत, आम्ही सांगलीच आहे, हे
नाही नाही,
हो, वड्यावर खाऊन कसं लागतंय चहा
सातारचे आहेत.
मगाशीच कॉम्प्लिमेंट
बरोबर?
हे बघा,
दिली.
नाही नाही, चहा बरोबर
चहा बरोबर ते खाल्लं नाही ते खातात.
हो, चहा बरोबर कसा लागतो विचारतात.
एकदम छान, एकदम छान.
मी विचारते.
छान लागतं, खरंच छान लागतं.
मी त्यांना आयडिया दिली, म्हणजे चहा बरोबर खाऊया बोललो.
हम्म, छान लागतं.
बघा सगळे आता मस्त वडे आणि चहाचा आनंद घेत आहेत. हे बघा, हे कोंबडी वड्यासाठी
या
काय बोलताय?
कोंबडी बारीक करणं चालू आहे आणि यांच्या त्यांची मास्टरी आहे. बारीक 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 करतात एकदम. आणि गायकर वहिनीकडे मला वाटतं कांदे कापायचंच काम आहे की काय रोज. हा हे बघा कशा जोडीने वडे चाय जोडीने
चहातनं वडे घ्या, चहा नका घेऊ.
वडीच्या.
वडे चहा. हा बघा लगेच त्यांना आवडलं नाही आवडले बघा, हे पण जोडीने आले लगेच चाय वडे खायला.
चहा वडे.
आणि यांची जोडी जरा तिकडे आतमध्ये बसली आहे, तिकडे वडे खात आहेत.
बाबा, तुमची जोडी पण बोलव.
आणि हे बघा, ह्या चुलीवर चिकन बनायची तयारी. कोंबडी वड्याचं चिकन आता चुलीवर बनणार आहे मस्तपैकी. बालाजी गँग पूर्ण जोशमध्ये पुन्हा एकदा वडे बनवायला.
नाही खात, शनिवारी खातो तू.
अरे बाहेर गेलं,
सकाळी चहा बरोबर खाल्ले सगळे, आता हे चिकन बरोबर.
बाहेर गेलं चालतं. चिकन वडे बाहेर गेलं चालतं. फोन करत होतो, लागतच नव्हतं कोणाचा.
बाहेर खातो.
हा, बाहेर
आणि बघा इकडे मस्त कुठले मासे ते,
बांगड्या.
अहो, आयुर्वेदिक आहे.
बांगडा. बघा बांगडे तळले जात आहेत.
तोंड सगळं चिकट झाला. हा, तसंच होणार.
आज दुपारच्या जेवणात बराच बराच काहीतरी मेनू आहे.
हम्म.
कोंबडी वडे, बांगडा आणि व्हेजवाला पण मेनू आहे.
मळे मासे.
मळये मळये मासे पण.
मळे मासे पण आहेत. वा, मळे मासे पण आहेत.
अहो एकटी मम्मी फड ठेवताय पीस. काय
आणि हे आहे चिकन. उघड उघड, हे बघा.
चिकन आहे का ते?
हो, स्पेशल कोंबडी वड्यांचं चिकन.
वाट बघतोय लवकर.
रस्सा बघा असा लाल मस्तपैकी झालाय आणि चुलीवर शिजलं हे, मस्त चुलीवर बनवलेलं चिकन आहे.
येस.
आणि वडे तुम्ही बघितलं बाहेर चालू आहेत. आता आपल्याला मस्त हे हादडायचं आहे. अरे या हादडणार आहे ऑफकोर्स.
असं सुचवलं शनिवारचा.
तुझी मर्जी.
नाही, पण काटे असतात ना.
हा बघा काय सोलतात बघा, बांगडा, बांगडा तंदूर खातायत. हे बघा बघा
हा, परत
बांगडा तंदूर. घ्या रे, घे तुला पण.
हे असं उचल, हे फक्त उचल.
हे घे, पीस घे.
हा, असं उचल आणि डायरेक्ट खा.
हा.
मला पण फक्त काटा आहे मध्ये. मला पण शिकव ना. अजून काय हे बघ, असं खायचं नाही, असं हे इथलं इथलं खायचं.
आणि प्रतीक पण खातोय बांगडा तंदूर.
बाबा का अथर्व खातोय.
हे बघा, ही अक्षता सगळ्यांना शिकवते कसा खायचा बांगडा तो. ओमकारला द्या ना अक्षता. हा बघा, अथर्वाकडे पण आहे बांगडा. सगळे बांगडा बांगडा मजा करते सगळे.
बांगडा गँग, बांगडा.
हा, तर त्याने काय आणलेलं ते खायचं आता परत परत तुला कुठे
ही भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना? असा कधी खाते का तू बांगडा? पण हे बघा, इथे येऊन खाते, गावाला येऊन भारी वाटतंय.
अरे कधी सारखं पोटभर खायचं ते.
या असं मस्त असा तंदूर केलेला बांगडा, म्हणजे तळलेला, असं फ्रेश गरमागरम.
नाही नाही, तळ- त्याने
हा बघा, आपला ओमकार पण खातोय बघा कसा. हा बघा
ते खा, ते खा, ते खा. हे आटला आहे ते.
ओमकार पण काय खातो? ओमकार
आटूला ते.
बांगडा.
बांगडा खातो ओमकार पण.
आटला.
लाईट गेले आणि तुमच्या फोनवर मिस कॉल.
मी जायच्या अगोदर तुला दिलं. म्हणजे काय इकडचे तिकडे उरलं तेवढं.
बघा, आज आपली सगळी पंगत बसली आहे मस्तपैकी जेवायला.
तुम्ही ओमकारच्या बाजूला बसा तिथे.
आणि व्हेज आहे जेवण. ही व्हेजची पंगत आहे, वेगळी स्पेशल.
जेवण व्हेज, स्पेशल व्हेज.
व्हेजमध्ये काय वडे, वडे आहेतच.
काळा काळा वाटाणा, मेथीची भाजी,
वडे, काळा वाटाणा, मेथीची भाजी,
हा,
मिरच्या तळलेल्या आहेत.
मिरच्या पण आहेत तळलेल्या मस्तपैकी.
तळलेल्या मिरच्या, कांदा, लिंबू, सगळं.
हा, सगळं आहे हो.
नाही,
आणि नॉनव्हेज तुम्हाला मी सांगितलं नॉनव्हेजचं काय ते. मस्तपैकी कोंबडी वडे, हे बघा चिकन आणि वडे
चिकन कोंबडी,
आणि मळीचे मासे.
आणि मळ्याचे मासे यांनी खाल्ले ऑलरेडी आणि बांगडे पण खाल्ले.
मळईचे
अशी पंगत बसली आहे.
मळ्याचे मासे.
अरे हे दे ना.
आणि इथं पापड राहिले होते व्हेजवाल्यांचे, म्हणजे असं नाही व्हेज का लिहिलं नाही त्याच्यावर, पण व्हेजसाठी स्पेशल पापड ते पण आलेत आता.
द्रोण द्या, द्रोण.
आणि मळ्याचे मासे,
त्याला चायला सांगतो मला.
आणि हे बघा,
मग मी सांगते ना तुला, तू ऐकते.
हो आई, बस या. हो
हे बघा, हे
ही कोणाचं आहे?
घ्यायला येणार नाही होते म्हणून ते.
मस्तपैकी असे मळ्याचे मासे, मळीचे मासे.
मग
अगं त्या रामाक फोन करू.
हा, मी तुम्हाला सांगणार होतो सकाळी, तो आला होता ना, बोललात ना.
हो, त्याला बोललो आम्ही दुपारी.
मळी म्हणजे वेगळीच आहे.
मळीचे मासे हे पण आपल्याला याच्यावर पण ताव मारायचं आहे, पण इकडे जरा व्हेजची पंगत वेगळी आहे, आपण याला लांब ठेवूया जरासं.
हा
त्यांना वास आला तर तिकडून तिकडे येतील आपल्याकडे, हा खायला येतील व्हेजवाले.
खायला येतील, खायला येतील.
माझी कमी टाकवा.
बुद्धी लाव.
ऑप्शन कडक गावून तडका.
हा चला, सगळे बघा पोरं थांबत पण नाहीत, लय सटासट सुरू आहे. काय कोंबडी वडे कसे आहेत?
वहिनी, तो टोप द्यायचं, वहिनी, तो टोप द्यायचं रस्त्याचा.
एक अप्रतिम कडक.
अप्रतिक आहे, अप्रतिक ना.
नाही, हे घेते.
हा, बरं, पण
अरे वा, जोडी जोडी आहे, दोन गाय जास्त खाणार तर.
हा ना, मित्र आपले चुकवलं.
हा,
तिकडे माईले.
आंबे घे, आंबे, आंबेवाली बसली आहे.
जा ना.
सध्या दुपारचा आंबे खाण्याचा प्रोग्राम चालू आहे. दुपार काय संध्याकाळ झाली, साडेपाच वाजले.
गाडी गाडी चालू, गाडी गाडी गाडी
गाडी गाडी चालू आहे इथे.
थांबा, मी उचलतो, थांबा, बाजूला. माझा मला व्हिडिओ द्या, थांबा.
सावकाश.
ह्याच्यात काय आहे माहितीये का? ह्याच्यात आहे तांदूळ, तांदूळ.
लेकीची सोय.
गाडी गाडी टायर आणलाय हा, ट्रॅक्टरचा टायर आहे,
काय
काय आणला?
ट्रॅक्टरचा टायर.
याने नाही बघितलं नाही. हो बघितलं ना, तांदूळ कसे ठेवतात.
खाली धक्का नका
ठीक आहे. तर ह्याच्यात आहे तांदूळ, तांदूळ साठवलेले तांदूळ या वर्षाचे. आणि एवढ्याचे शंभर किलो तांदूळ आहेत.
मस्त करून घे.
काय म्हणतात तुमच्याकडे नाही? जागुष्णांकडे नाही? असे नाही बांधत? नाही, आमच्याकडे सगळ्यांकडे असेच. आता मी पण ह्याच वर्षी बघितलं.
इकडे कसं माहिती, इथे सगळीकडे हे असंच असतं. काय ह्या वर्षी दरवर्षी मुडी टाकली.
नाही तो आहे ना थोडासा दाबत होता, मग मला वाटलं आतमध्ये खराब आहे का काय म्हणून कापून बघितलं.
हां, मग चांगलं आहे, चांगलं आहे आंबा, चांगला आहे, चांगला आहे.
हा, चांगला आहे आंबा.
कुठल्या जातीचा आहे माहीत नाही, पण चांगला आहे.
हो, म्हणून तो कापला नाही तर तो
का हो
हा,
तसंच देणार होते.
का बरं नको आता एवढ्या
खायला डायरेक्ट झाडावरचे.
मध्ये पोरी ह्यांनी झाडावरचे आंबे.
सासरे सासरे कुठे गेले?
आराध्या.
आधी बघा तिकडे चालले ते झाडावरचे, आत्ताच आंबे घेऊन आले.
आणि कैऱ्या पण आहेत झाडावरच्या तशाच.
आणि कैऱ्या पण आणल्या हे बघा.
मध्ये आले.
नाही, हे बघा, ते कैऱ्या पण आणल्यात त्यांनी बऱ्याचशा. आणि इकडे बघा, हा ढीग बघा, एवढे आंबे आत्ताच खाऊन झालेत.
हो, त्यांना वाटलं मीच खाल्ली. हो.
तुम्ही नाही तर तुम्ही नाही काय
जाऊ ठेवणी खाली एवढ्या आंबे आताच.
आता कोणी खाल्ले ते सांगत नाही, पण एवढे आंबे खाऊन झाले आत्ताच.
हा हा, बाकीचे जसं
ते कोया ते दाखवा सगळं चालू.
एवढं एकट्यांनी खाल्लंय
हे बघा, सूप भरून आंबे, आंब्याच्या साली आहेत फक्त या.
तेवढं खाऊन झालं त्यांचं, तेवढं खाऊन झालं त्यांचं.
हा, आणि हे मस्त झोका घेत बसली आहे.
हिरवे टाकू दे इकडे.
नाही, मागे टाकायला पाहिजे. ठेवा तिथे मी टाकते.
ह्याला काय म्हणतात काय ह्याला?
मुडी.
मुडी. मुडी सोडतायत जागुष्टे. ओ नाव घ्या, नाव घ्या. हो नाव घ्या. अ- अरे असं कसं एवढे आहे का आता? हा, गाठ सोडताना नाव घ्यायला लागतं ना, नाव घ्यायला लागतं मग,
मुडी सोडताना का नाव
हो, मुडीचं नाव घ्या.
म्हणून ते लगेच आतमध्ये पाहिले नाव घ्यायला लागेल म्हणून सासरे.
लवकर घे, मुडीचं सोडताना नाव घ्यायचं असतं.
हो, नाव घ्या.
काय याला म्हणतात मुडी?
मुडी.
अहो, नाव खरंच घ्यावं लागतं.
हो हो होय, राहू द्या ते, राहू द्या, राहू द्या ना, नका करू तुम्ही ते.
जाऊ ठेवा.
ओ जाऊ दे, तुम्ही बाजूला व्हा, मेत्रे येतात नाव घ्यायला.
नाही नाही, ते तर येणार नाही का?
या इकडे. ओ जावा बापू.
मित्रे साहेब,
त्यांना नाही सोडता येत.
मेत्रे साहेब, मेत्रे साहेब. हा
जाऊ दोघांनी पण उडवा.
नाहीतर जा. दोन्ही मुडी घ्या.
मुडी घ्या मुडी.
मुडी.
एवढा त्रास नाही
करणार काय धर कर, मी चाललो.
तुम्ही जाताय ना?
हो मी चाललो.
ते ते बसले परत थंयसर.
अगं गजाली बघ ऐकतात ते नुसती पळवते त्यांना.
पळवते तू माझे प- कपडे हे करून टाक जाते नको.
मी करते, तू टेन्शन घेऊ नको.
सगळा आवाज जातोय म्हणतील काय चाललंय.
नाव घ्या,
हो नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्यायला पाहिजे नाही.
अहो निदान काहीतरी नाव घ्या. आम- आमचं नाव ना माहित नाही, आम्ही जागृतच्या वहिनीत म्हणतोय.
ओ आता जाऊ दे.
असं कसं, असं कसं? अरे वा, अरे वा, ह्यांनी घ्या आणि आपल्याला सोडा.
हो जाऊ दे, तुम्ही नाव घ्या लवकर.
आपण
मराठी वर्षाचा पहिला सण गुढीपाडवा. गुढीपाडव्याला उभारतात गुढी, उज्ज्वलाचं नाव घेऊन सोडतो
मुडी.
तांदळाची मुडी. वा, छान.
तांदळाची मुडी बरोबर.
मुडीला लावली गोडी.
वा.
वा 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 वा, अप्रतिम.
अप्रतिम.
हा, पप्प्याचं अप्रतिम.
प्रतीक.
एक नंबर.
प्रतीकचं हा.
एक नंबर.
आपण नावात एक्सपर्ट आहेत मित्राचे. नाही नाही.
हो घ्या.
एकाच गोडी तरी घेतला.
अहो पण सुरुवात तुम्ही केली ना.
नाव गेलं म्हणजे त्यांच्या हातात दिलं लगेच, नंतर होता घेतला.
नाही, सुरुवात तुम्ही केली.
सोडायचं नाही, सोडायचं.
उडी.
काय बोलले, काय बोलले आठवले?
आता सोडून झाली मुडी, पण मारतील उडी.
हा.
नाही तर सांगतील वाटलं.
नाही तर लावतील घोडी. बनवायची आयडिया रे भारी मला.
आले हे बघा मग. हे बघा तांदूळ.
हा, हे असं आहे बघा कसं उचललं.
बघा या या बघा हे काय आहे ते.
बापरे.
अरे वा, असं ठेवलं.
हा, आला. सोपं काम नाही.
निघाला खजाना, खजाना खोलला, खजाना निघाला.
आणि बनवायचं सोपं नाही. पण हे बनवलं कसं आहे असं बांधायला बघ ना. है ना?
वेळ दिवाळीच्या दिवाळीच्या नंतर.
भरडून कधी आणले?
दिवाळीच्या आधी. हा, दिवाळीच्या नंतर.
आत्ताच्या.
बारीकच आहेत ना?
बाबा.
हा कुठला तांदूळ आहे? वाडा कोलम. हा बघा, हा वाडा कोलम.
बारीक होतो.
आणि साठ आणि हा, साठ आणि पंच्याहत्तर रुपये किलोने विकतात.
आणि याच्यात सव्वीस सत्तावीस पायल्या तांदूळ बसतो ह्या ह्याच्यात मुडीमध्ये, म्हणजे अंदाजे अठ्याहत्तर ऐंशी किलो.
नंतर तो बारीक होतो.
वा.
माझ्याकडे आहे तांदूळ, मला
आणि बांधली पण भारी होती हं मुडी.